आणि आता आपल्या चर्चेकडे वळणार आहोत. आज खरं तर दिवस सणासुदीचा आहे, या दिवशी वाद घालू नये, पण काही मुद्दे असे असतात की ज्यावरती वेळच्या वेळी चर्चा करून त्याचा अर्थ जाणून घेणं, समजून घेणं गरजेचं असतं, अन्यथा वादाचा धूर निघायला वेळ लागत नाही. आजचा विषयही तसाच आहे. राज्यात तंत्रशिक्षण देणारी संस्था I T I, या I T आयमध्ये आता पौरोहित्य शिकवलं जाणार आहे. अडीचशे तासांचा एक क्रॅश कोर्स तयार करण्यात आला आहे. नाशिकमधला कुंभमेळा पाहता पुरोहितांची कमतरता भासू नये यासाठी राज्य सरकारने असा हा क्रॅश कोर्स शिकवायचा ठरवलेला आहे. एरवी वेदपाठ शाळांमध्ये किंवा एखाद्या ज्येष्ठ पुरोहितांच्या मार्गदर्शनाखाली शिकवलं जाणारं पौरोहित्य आता I T आयमधनं क्रॅश कोर्सच्या माध्यमातून शिकवलं जाणार आहे. मात्र पुरोहित महासंघाने याला विरोध केलाय आणि सरकारकडे आपली हरकत नोंदवली आहे. वर्षानुवर्षाचा अभ्यास आणि सरावानंतर शिकलेलं पौरोहित्य अडीचशे तासांच्या क्रॅश कोर्समध्ये कसं शिकता येणार हा त्यांचा आक्षेप आहे. प्रश्न असा आहे की असा क्रॅश कोर्स तयार करून सरकारला नेमकं साधायचं काय आहे? पौरोहित्य खरंच अशा क्रॅश कोर्समधनं शिकता येईल का? याचीच दुसरी बाजू म्हणजे कोर्समधून काहीतरी तर विद्यार्थ्यांच्या पदरात पडेल, पुढे त्यांनी काय करायचं आणि काय करू नये याचा विचार करावा लागणारच आहे. पण म्हणून आत्ताच सरसकट विरोध करायचा असं कशासाठी? ब्राह्मण समाजाव्यतिरिक्त इतर समाज पौरोहित्य शिकेल याची भीती वाटतीये का एक बाजूला? एवढा सरसकट आक्षेप घेण्याचं नेमकं कारण काय आहे ही दुसरी बाजू सुद्धा आपल्याला समजून घ्यायची आणि त्याचसाठी ह्या चर्चेचं आयोजन करण्यात आलंय. आणि नेमका क्रॅश कोर्स बाबत काय निर्णय झालेला आहे किंवा त्यावर काय आक्षेप नोंदवलेले आहेत, सुरुवातीला काही प्रतिक्रिया ऐकूया.
कौशल्य विकास खात्याचे मंत्री आणि आपले मोदी साहेबांच्या शुभ हस्ते आठ तारखेला आपलं जो काही अल्पमुदतीचे कोर्स चालू झाले, त्यामध्ये शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था त्र्यंबकेश्वर येथे एक कोर्स चालू झाला, ज्याचं नाव आहे वैदिक संस्कार कनिष्ठ सहाय्यक. तर संदीपानी युनिव्हर्सिटी उज्जैन यांचा जो सिलेबस आहे त्यामध्ये तो शिकवला जाणार आहे. अडीचशे तासांचा तो व्यवसाय आहे, त्याला जवळजवळ तीन ते चार महिने पूर्ण लागतील कोर्स पूर्ण करण्यासाठी.
तीर्थपुरोहित संघाशी आमच्याशी या ठिकाणी त्यांनी चर्चा करून त्यांना कुठेही आपल्या हातून चूक होणार नाही, शास्त्रीय चूक होणार नाही, परंपरेची चूक होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. म्हणून पुरोहित संघाने स्वतः लेखी त्या ठिकाणी शासनाला आपली हरकत दिलेली आहे आणि अशा प्रकारचं नवीन आणि चुकीचा पायंडा हा शासनाने पाडू नये ही विनंती केलेली आहे.
सुरुवातीला मी अजित चव्हाण यांच्याकडे जाईन. अजित चव्हाणजी, महाराष्ट्रामध्ये अनेक वेदपाठ शाळा आहेत, पौरोहित्य शिक्षणाचं काम एवढं छान चाललेलं आहे, I T I मधनं पौरोहित्य शिकवायचं नेमकं कारण काय?
नम्रताजी, या पृथ्वी तलावरती सर्वाधिक बदल स्वीकारणारा जर कुठला धर्म असेल तर तो हिंदू धर्म आहे, सनातन धर्म आहे. आमच्याकडे पूर्वी वेदांच्या बाबतीमध्ये खूप नीतिनियम होते, मात्र आता आपण जर पाहिलं तर धर्म हा सुद्धा सगळ्यांपर्यंत पोहोचण्याकरता या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. आपण एक लक्षात घ्या की आपण सर्वार्थानं कुंभमेळ्याची तयारी करतोय, तिथे पौरोहित्य करणारी जी मंडळी आहेत त्यांच्यामध्ये कुठेही कमतरता भासू नये म्हणून शासनानं घेतलेला हा पुढाकार आहे.
हम्म
आणि मला असं वाटतं की पूर्वी आपल्याकडे सिंधुबंदीचा म्हणजे समुद्र पर्यटन करू नये, समुद्र ओलांडून जाऊ नये असा एक कायदा होता.
हम्म
स्त्रियांनी वेद शिकू नये असं होतं. माझी बायको आता वैदिक लिटरेचरमध्ये मास्टर्स करते, मला अभिमान आहे याचा. आता आमच्याकडे आमच्या महिला भगिनी पौरोहित्य करतात. मला असं वाटतं एकीकडे ग्रंथ प्रामाण्यामुळं जगामध्ये सर्वाधिक हत्या झालेल्या आहेत की आमच्या ग्रंथामध्ये लिहिले तेच खरं आहे.
हम्म
आणि महिलांना कुठेही सर्वच धर्मामध्ये आपण बघितलं तर अधिकार नाकारलेले आहेत. मात्र आम्ही ते सगळे बदल करत आपण सगळ्यांनीच आणि याच्यामध्ये ते अधिकार सगळ्यांपर्यंत कसे देता येतील, म्हणजे या विषयामध्ये आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये अनेक मंदिरांमध्ये जे पुरोहित आहेत ते सर्व जाती धर्माचे आहेत. आम्ही सावरकरांचं विज्ञाननिष्ठ हिंदुत्व मानणारे लोक होत असं मी नेहमी म्हणतो. आणि मला असं वाटतं की यामुळे झालं तर फायदाच होणार आहे.
हम्म
यात फक्त एक गोष्ट आहे की निश्चितपणे शासनाला यामधले जे घनपाठी आहेत, वेदमूर्ती आहेत, ज्यांचा धर्मामध्ये अधिकार आहे, त्यांनी निश्चितपणे मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि हे काही नव्यानं होत आहे असं नाही.
नाही, पण माझा
नम्रताजी, मी आपल्याला सांगू इच्छितो या ठिकाणी इतिहासामधली एक गोष्ट.
अजितजी, माझा प्रश्न असा आहे की आपल्या राज्यामध्ये इतक्या वेदपाठशाळा आहेत, म्हणजे मोठ्या वेदपाठशाळा आहेत, याशिवाय अनेक पुरोहित ज्यांच्या घरामध्ये अनेक मुलांना ते असं शिकवत असतात.
जी,
आता हा जो क्रॅश कोर्स आहे यामध्ये ज्युनियर असिस्टंट दर्जाचा जो कोणी त्यामधून पुरोहित तयार होईल तो ज्युनियर असिस्टंट दर्जाचा हा पुरोहित असणार आहे. असा नवा कोर्स काहीतरी I T I सारखी संस्था जी तांत्रिक शिक्षण देते त्याच्यामध्ये आणण्यापेक्षा या वेदपाठ शाळांशी आपण संपर्क केला असता कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आणि सांगितलं असतं की जो काय दोन अडीच वर्षाचा कालावधी आहे त्या काळात तुमच्याकडून ज्युनियर असिस्टंट आमच्याकडे इंटर्नशिप सारखे किंवा ज्या काय आपण आर्टिकलशिप म्हणतो एखाद्या कोर्समधली, तसं करण्यासाठी तुम्ही आम्हाला पाठवा, एनरोल करा त्यांना, तसंही करता आलं असतं की कशाला I T आयमध्ये आणायचं?
तसाही प्रयत्न सुरू आहे. अरे बाबा, असं कसं, शासनाची अधिकृत यंत्रणा, अधिकृत व्यवस्था इथं आहे ना, त्या माध्यमातून जर हे होत असेल तर त्यात वाईट ते काय, यामध्ये चांगलंच आहे.
हम्म हम्म
या याच्याकडे काहीतरी चुकतंय असं न पाहता एक चांगली सुरुवात होते असं म्हणून बघितलं.
बर,
या वेद पाठशाळांमधून अनेक आमचे ज्ञानी पंडित पुरोहित तयार होतात, यातनं फायदा होतो आणि त्यांच्याशी सुद्धा संपर्क कुंभमेळा समिती करणारच आहे.
ठीक आहे.
म्हणजे तसं तो काही संपर्क करण्याची आवश्यकता नाही, ते होणारच आहे ओघानं.
हम्म हम्म बर.
पण शासनाची व्यवस्था आहे, त्यातनं जर हे केलं तर हे चांगलंच आहे. एक उदाहरण फक्त सांगतो, मराठवाड्यामध्ये जेव्हा निजामाची राजवट होती त्यावेळेला त्या ठिकाणी काही गावांमधनं ब्राह्मण कुटुंब नव्हतीच, जवळपास परागंदा झालेली होती.
हम्म हम्म
त्यावेळेला माझेच नातलग असलेल्या काही मंडळींना तत्कालीन त्या काळामध्ये शंकराचार्यांनी धर्माधिकारी ही पदवी दिली. मी ज्ञातीनं ब्राह्मण नाही, परंतु आपण एक लक्षात घ्या की या धर्माचे सर्वोच्च शंकराचार्य त्या काळामध्ये असा निर्णय घेत होते आणि मग ज्यांचं जे ज्यांना बाटवलंय त्यांचं शुद्धीकरण करून घेणं, पौरोहित्य करणं, आणि ही आपल्याकडे परंपरा आहे.
हम्म
बघा मी तुम्हाला सांगतो, कोकणामध्ये ब्राह्मण, गुरव, घाडी, आमच्याकडे जंगम, इतरही मंडळी पौरोहित्य करणारे आहेतच ना. मला असं वाटतं यातनं वाद निर्माण करण्यापेक्षा हे जी मंडळी तयार होतील ती पुढं अधिक चांगल्या गुरूंकडे जाऊन चांगलं शिक्षण घेतील आणि धर्माचं चांगलं काम करतील.
हो, ठीक आहे. बर बर आपण विचारूया आक्षेप का घेतला जातोय. महंत सुधीरदास, आक्षेप का आहे याच्यावरती?
हे आक्षेप जो आहे तो अशा पद्धतीचा आहे. वास्तविक ही काय योजना आहे ही पुरोहित संघ किंवा तत्सम जे आमचे धर्मपीठ आहेत यांना कुठेही विचारामध्ये न घेता हा उपक्रम राबवण्याचा, म्हणजे मला जेव्हा आज फोन आला त्यावेळेला मी अजितलाच फोन केला, अजितचा माझा फोन झाला आणि अजितला म्हटलं अरे तो सिलेबस तरी नक्की काय, तो शासनाचा तू प्रतिनिधी आहे, तर तो सिलेबस देखील म्हणजे आमच्यापर्यंत पोहोचला नाही. वास्तविक पाहता पुरोहित संघ किंवा आम्ही ज्या काही संघटना आहेत ते पाहत आहोत. मला असं वाटतं की तो सांदीपनी वेद विद्यालयातनं दिलेला आहे. मी सांदीपनीलाही आज संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. उपक्रम ज्या पद्धतीने राबवण्याची शासनाची योजना आहे, पुरोहित निर्माण करणं किंवा हा पार्ट ऑफ you शासनाचा उपक्रम नाही.
हम्म
पहिली गोष्ट तुम्ही फार सुंदर मगाशी सांगताना सांगितलं की ज्या असंख्य पाठशाळा आहे त्या पाठशाळामध्येच हे विद्यार्थी अकोमोडेट करण्यात यावे.
हम्म हम्म
फर्स्ट. सेकंड, पुणे विद्यापीठाने देखील असाच कोर्स त्यावेळेला फुल टाईम चालू करण्याचा प्रयत्न केला होता, त्याला ॲडमिशनच झालं नाही. म्हणजे पुन्हा तो तर विद्यापीठही होता, तर विद्यापीठामध्ये देखील अशा पद्धतीचं अपयश आलं. तर जिथे इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणून आपण लोकांना टेक्निकल पार्ट ऑफ you शिक्षण देत आहोत त्यामध्ये ही नवीन ब्रँच कितपत चालेल याबाबत मी साशंक आहे.
हम्म हम्म
प्रश्न दुसरा असा आहे की याचा याचा जो ट्रॅडिशन, आता ही आमची काळाराम मंदिराची सत्तावीसावी पिढी आहे, सत्तावीस पिढ्या आमच्या घरामध्ये वेद अध्ययन सुरू आहे, तर त्याला त्याला काहीतरी मार्क्स आहेत, त्याला काहीतरी स्टँडर्ड आहेत, त्याला कुठेतरी one two three four five six criteria आहे.
हम्म
त्या माध्यमातून आपण पुढे जात असताना समाजामध्ये पुरोहित कमी पडतील म्हणून अशा पद्धतीचे कोर्स शासनाने संबंधितांना विचारात घेऊन करायला पाहिजे होते.
हम्म हम्म.
दुसरं की सर्व धर्म सर्व जातीच्या लोकांना पौरोहित्य करा करण्याकरता शासन प्रयत्नशील आहे का, तर आहे. संघाच्या देखील माध्यमातून अशा पद्धतीचे उपक्रम अनेक ठिकाणी सुरू आहेत.
हम्म.
मला असं वाटतं की आज समाज त्या याला किती उत्सुक आहे हे आपल्याला ॲडमिशन झाल्यावर समजेलच.
हम्म.
आणि उपक्रमाच्या संदर्भामध्ये आत्ता सतीशजींनी सुद्धा प्रस्तावनेमध्ये सांगितलं की या पुरोहित संघाला दाखवून त्या पद्धतीची एक मान्यता त्या सिलेबसनी घ्यावी.
हम्म. हम्म.
आणि सांदीपनी वेद विद्यालय मध्य प्रदेशमध्ये आहे, महाराष्ट्रातला विषय त्यांनी पाहिला पाहिजे.
हम्म. हम्म.
महाराष्ट्रातल्या रूढी आणि परंपरा अजून वेगळ्या आहेत, इथले ट्रेडिशन्स वेगळे आहेत.
हम्म.
कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये त्र्यंबकेश्वरमधले पुरोहित आहेत, नाशिकमधले पुरोहित आहेत, यांचं कॉर्डिनेशन कुठेही झालेलं नाही.
हम्म. हम्म.
हे कॉर्डिनेशन व्हावं आणि मग नंतर आपल्याला पाहता येईल आपण काय करायचं ते.
हम्म. बर, तुम्ही जे म्हणालात की हा कसा आणि कितपत स्वीकारला जातोय बघावा लागेल, म्हणजे तुम्हाला असं कुठेतरी सुचवायचंय का की अब्राह्मण पुरोहित हा समाज स्वीकारणार नाही असं वाटतंय तुम्हाला?
काही बाबत काही उदाहरणं झाली होती. मध्यंतरी एक मराठा समाजाचा मुलगा अतिशय चांगला वेद अध्ययन करता झाला, परंतु तो ज्या वेळेला पूजेला जात होता तर तिथे लोक सुद्धा म्हणजे मराठा समाजाचे लोक त्याला असं म्हणत असे की बुवा अरे बामणाला दक्षिणा द्यायची असते, तुला कुठे दक्षिणा देतात. तर हा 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 जो बदल आहे हा समाज स्वीकारेल की नाही याबाबतही मी साशंक आहे.
समाज स्वीकारेल की नाही हे आपण सुरू केल्याशिवाय कसं आपल्याला कसं आपल्याला समजणार आहे? आणि अगदीच पहिल्या घासामध्ये आपल्याला नवा पदार्थ आवडतोच असं नाही ना. ठीक आहे, आपण जसजसं पुढे आपली चर्चा जाईल त्यामध्ये आणखीन काय कंगोरे उघडले जातात हे बघावं लागेल.
नाही नाही प्रथम प्रथम <laughs>
हा, अजित नवलेजी, मी येते पुन्हा आपल्याकडे. महंत, मी आपल्याकडे पुन्हा एकदा येते. डॉक्टर अजित नवले, आपण या सगळ्याकडे कसं बघताय? म्हणजे एकूणच सरकारने हा कोर्स यामध्ये आणू पाहणं हे पौरोहित्याला कुठेतरी प्रोफेशनलिझमचं रूप देण्याचा प्रयत्न आहे, आणि दुसरी म्हणजे त्यावरती होणारा आक्षेप, या दोन्ही बाजूंकडे कसं बघता?
मुळातच पूजा अर्चा हा एक व्यवसाय होता हे आपण मान्य केलं पाहिजे. त्याच्यावर रोजीरोटी आणि पोटपाणी चालत होतं आणि चालत आहे हे सुद्धा मान्य केलं पाहिजे. त्यामुळे याला व्यावसायिक रूप आणणं न आणणं हा मुद्दा नाहीये, ते व्यवसायच आहे. एक चांगली गोष्ट अशी जरा स्वागत केली पाहिजे की ज्या देशामध्ये शंभुकाने वेदपठन केलं त्याच्यामुळे त्याच्या
एक थोडंसं फक्त थोडंसं फक्त मी आपल्याला थांबवते, इंटरप्ट करते. पूजा अर्चा करणं हा वैयक्तिक भाग आहे, म्हणजे मला जे काही समजतं त्यानुसार पूजा अर्चा हा प्रोफेशन असू शकत नाही. पूजा अर्चा ही प्रत्येकाची वैयक्तिक चॉईस असू शकते. पौरोहित्य याच्याबाबत तुम्ही जर काही कॉमेंट कराल तर ती तुमची वैयक्तिक कॉमेंट असू शकते. अजित नवलेजी बोला.
हो, आपण ज्यावेळी व्यक्तिगत बाबीमध्ये व्यवसाय आणतो, देणग्या आणतो आणि त्यातून ज्या एक प्रकारची मध्यस्थी मान्य करतो, तर हा मध्यस्थी असणं, जिथे देणगी दिली जाते, पैसे देऊन हे सगळं केलं जातं, तर त्याला व्यावसायिक स्वरूप असतंच.
हम्म. हम्म.
मी आपल्याला जे सांगत होतो की या ज्या देशामध्ये शंभुकाने वेदपठन केलं किंवा त्या प्रकारचा मंत्रोच्चार केला, त्याच्यामुळे अशी कथा सांगितली जाते की त्याला शिक्षा दिली गेली.
हम्म. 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 हम्म.
त्या देशामध्ये जर शूद्र, अतिशूद्र आणि महिला यांना जर अशा प्रकारचा मंत्रोच्चार करण्याचं, पठन करण्याचं स्वातंत्र्य या निमित्ताने मान्य करण्यात येणार असेल तर त्याच्याकडे कसं पाहायचं हे जरा नीट पाहायला पाहिजे.
हम्म. हम्म.
ही एक स्वागतार्ह सुद्धा डेव्हलपमेंट असू शकते. मुद्दा तो नाहीच आहे. मुद्दा काय आहे, आपण आज कशाला महत्व देतो आहोत हा मुद्दा आहे. ॲग्रोवन मध्ये आज एक बातमी आहे की याच राज्याने कृषी विभाग आणि स्वामीनाथन फाउंडेशन यांच्यामध्ये एक सामंजस्य करार झालाय आणि त्यांनी शेतीच्या संदर्भामध्ये कशा प्रकारे व्यवसाय निर्मिती होऊ शकते, तरुणांना रोजगार मिळू शकतो, वेगवेगळ्या प्रकारे शेतीमाल प्रक्रिया आणि महिलांचा सहभाग त्यात कसा वाढू शकतो याबाबत एक करार झालाय. मला वाटतं ती आपली प्रायोरिटी असू शकते.
हम्म.
रोजगार निर्मितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जिथे स्कोप आहे ते शेती क्षेत्र हे आपलं रोजगाराचं माध्यम असू शकतं. त्याचं तंत्र शिक्षण देण्याच्या ऐवजी तांत्रिक शिक्षण देण्यासाठी ज्या संस्था आपण उभ्या केल्या त्याच्यामध्ये अशास्त्रीय एक प्रकारे वैज्ञानिक दृष्टिकोन नसणाऱ्या गोष्टी ज्या सिद्ध झालेल्या नाहीयेत अशा गोष्टींचं शिक्षण आपण देण्याचा मार्ग जर घेणार असू तर आपली दिशा नक्की कोणत्या दिशेनं चालली आहे आणि जागतिक स्पर्धेमध्ये कोणतं मनुष्यबळाचा विकास आपण करतोय हे तपासून पाहण्याची आवश्यकता निर्माण होते.
हम्म. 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 हम्म.
ज्या प्रकारचे राज्यकर्ते आपण निवडून दिले त्या राज्यकर्त्यांचा दृष्टिकोन जो विकासाचा आहे तो वैज्ञानवादी, तो तंत्रविज्ञानवादी नसून अशा प्रकारचा आहे.
हम्म.
हे या देशाचं दुर्दैव आहे.
हम्म.
मगाशी सावरकर साहेबांचा उल्लेख झाला. सावरकर साहेब हे विज्ञाननिष्ठ होते असं सांगितलं गेलं. त्यांचा गोमातेबद्दलचा दृष्टिकोन सुद्धा मला वाटतं जरा सार्वत्रिक करण्याची आवश्यकता आहे.
हम्म.
तो आपण स्वीकारणार का हे सुद्धा पाहण्याची आवश्यकता आहे.
हम्म.
गोमाता हा एक उपयुक्त पशु आहे अशा प्रकारचा त्यांचा जो युक्तिवाद आहे तो सुद्धा आपण स्वीकारणार का हा सुद्धा त्या संदर्भातला प्रश्न उपस्थित होतो.
हम्म. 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 बर, ठीक आहे.
त्यामुळे तंत्र शिक्षण देणाऱ्या संस्थांनी विज्ञाननिष्ठ शिक्षण देणं, रोजगाराची निर्मिती करणारं शिक्षण देणं आणि तो रोजगार हा प्रगत अशा प्रकारच्या विज्ञानावर आधारित असणं, विज्ञाननिष्ठतेवर आधारित असणं आवश्यक आहे.
हम्म. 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 बर,
तो दुर्दैवानं फाटा दिला जातो हे आपल्याला दिसतंय.
ठीक आहे. मी अजित चव्हाण यांच्याकडे येते. अजित चव्हाण, आता नवलेंनी जो डॉक्टर नवलेंनी जो उल्लेख केला की जिथे पैशाची देवाणघेवाण होते त्याला व्यवहार म्हणायचं, लॉजिकली अगदी बरोबर आहे. पण पौरोहित्य हे असं असतं जिथे लोकांच्या भावना जोडलेल्या असतात आणि त्याला एक असं हे प्रोफेशनल चौकटीमध्ये बसवायचा प्रयत्न याद्वारे होतोय का, अशी एक चर्चा जी सुरू झालेली आहे. आणि दुसरं म्हणजे तुमच्यावरती आरोप केला जातोय की हे विज्ञाननिष्ठ ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये अशा धर्मनिष्ठ कोर्सेसची गरज काय आहे?
गरज असते त्याच वेळेला अशा पद्धतीचं हे सगळं डिझाईन केलं जातं. डॉक्टर साहेब, आपल्याला मी एक गोष्ट सांगू इच्छितो की देशांतर्गत आपल्याकडे मोठ्या प्रमाणावरती पौरोहित्य करणाऱ्यांची निश्चितपणे गरज असते. आज एम एम आर रिजनमध्ये जर आपण बघितलं तर उत्तर भारतातून इथं पुजारी आयात करावे लागतात, ही वस्तुस्थिती आहे. कारण ज्यांचे उच्चार शुद्ध आहेत, स्पष्ट आहेत, त्या ब्राह्मण कुटुंबामध्ये पारंपरिक पौरोहित्य करणाऱ्यांची संख्या झपाट्यानं कमी होते. दुसरीकडे माध्यमांना हा विषय कुठं न्यायचा आहे हे मला अत्यंत स्पष्टपणे कळलंय. मी सांगतो, नम्रताजी, सुधीरजींना, महंतजींना निमंत्रण होतं मागच्या वर्षी. माझ्याही मुलाची यज्ञोपवीत संस्कार झाला, मुंज झाली, तो सुद्धा आता वेदाध्ययन करतोय. मी काही जातीनं ब्राह्मण नाहीये. आणि आमच्या धर्मामध्ये हा जो बदल आहे हा बदल इतका चांगला आणि स्वीकारार्ह आहे. मी अजित नवलेंचं अभिनंदन करतो की त्यांनी कौतुक केलं सुरुवातीला. अजितजी, आपल्याकडे कुठल्याही जातीच्या बंधनाशिवाय पौरोहित्य करणारे, मग ते अगदी तथाकथित जे लोक म्हणतात की बाबा दलित समाजातले, असे सुद्धा गुरुजी घडवले, महिलांना घडवलं. ते कुणी घडवलं तर जो ब्रह्मवृंद वेदांमध्ये पारंगत आहे, वेदशास्त्र संपन्न आहे, त्यांनीच ते केलं ना. दुसरा कोणी तर बाहेरून शिकवायला आला नाही. आमच्याकडे नाशिकला गोदावरीची आरती होते, सर्व जाती धर्मामधल्या मुला मुलींना तिथं वेदाचं प्राथमिक शिक्षण देऊन, मंत्रोच्चाराचं प्राथमिक शिक्षण देऊन त्यांच्या पौरोहित्याखाली ही गोदेची आरती केली जाते. हा किती सकारात्मक बदल आहे. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये निश्चितपणे ज्यांना याच्यामध्ये अधिकारपद प्राप्त आहे त्या मंडळींनी मार्गदर्शन केलंच पाहिजे. आणि ही गोष्ट धर्माची आहे.
हम्म
धर्म हा सर्वश्रुत व्हावा, बहिष्कृत व्हावा याकरताचे जर प्रयत्न असतील तर त्याच्यामध्ये कुणीच आडकाठी करणार नाही. आणि मला असं वाटतं महंतजींनी काही आडकाठी केलेली नाही, कारण नाशिकसह, दक्षिण काशी नाशिकसह आसपासच्या अनेक वेदपाठशाळांमधनं आजच्या घडीला ब्राह्मण नसलेली मुलं शिकतायत आणि त्यांना त्यांचे घनपाठी ब्राह्मण गुरुजी, त्यांचे ब्राह्मण आचार्य शिकवतायत.
हम्म हम्म
ही किती मोठी शिकवण आमच्या धर्मामधनं दिली जाते याच्याकडे आपण बघितलं पाहिजे. मला असं वाटतं हा वाद सगळा कुठं नेऊन ठेवायचा आहे काही लोकांना, याची मला पूर्ण कल्पना आहे, पूर्ण कल्पना आहे, पण एक कौतुक केलं पाहिजे.
मला एक सांगा अजित चव्हाण, तुम्ही तुम्ही म्हणताय ते मुद्दे सगळे लक्षात आले, सगळे रजिस्टर केले, अनेकांना पटतील सुद्धा ते मुद्दे, पण ज्या वेळेला तुमच्या पक्षातले अनेक नेते हे मदरशांवर टीका करत असतात, धर्म शिकवणाऱ्या संस्था म्हणून त्यांच्याकडे बोट दाखवत असतात, त्यावेळेला शासकीय संस्थांमध्ये असा एका पर्टिक्युलर धर्माचा कोर्स शिकवणं आणि आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत असं म्हणणं, ह्याचं तुम्ही कसं समर्थन कराल, ह्याचं तुम्ही कसं वकिली कराल?
मी स्पष्टपणे सांगतो, मदरशांमध्ये काय शिकवलं जातं त्याची आपल्याला अतिशय चांगली कल्पना आहे. इथे जे प्रशिक्षण दिलं जाईल दोनशे तासांचं, त्या प्रशिक्षणानंतर हे ही जी मंडळी आहेत सगळी ही पौरोहित्य करणार आहेत, पौरोहित्य करणार आहेत. ते कुठंतरी जाऊन कुठल्या कट्टरवादाचं प्रशिक्षण देणार नाहीत आणि त्यातनं त्यांचं अर्थार्जन होणार आहे. आणि आमचे जे कोट्यवधी भाविक येतील त्यांना पौरोहित्य करणाऱ्या पुरोहितांना ते मदत करतील, अधिक पारंगत झाले तर प्रत्यक्ष ते पौरोहित्य करतील, त्यातनं त्यांचं अर्थार्जन होईल. आपण हे लक्षात घ्या, कुठल्या मदरशामध्ये शिकून ती मुलं स्वतःच्या पायावरती उभी राहतील आणि हा काही फुल टाइम कोर्स नाही, आपण हे लक्षात घ्या. ज्या मुलांना याच्यामध्ये इंटरेस्ट आहे ती मुलं याच्यामध्ये ऍडमिशन घेतील आणि त्यांचं जे प्रचलित अभ्यासक्रम आहे तो ते करणारच आहेत.
हम्म हम्म
मला असं वाटतं की डॉक्टर साहेब आता जे म्हणाले की याची गरज आहे का, तर डॉक्टर साहेब आपल्याला आज परिस्थिती आहे ना हो, ज्या दिवशी एकाच वेळेला सगळ्यांच्या घरी पूजा असतात, गुरुजींना वेळ नसतो त्या दिवशी, ही वस्तुस्थिती आहे. आणि कोणी काहीही म्हटलं, आता जे देवधर्म मानत नाहीत त्यांच्यासाठीचा विषय नाही, जे मानतात त्यांच्यासाठीचा विषय, श्रद्धावान लोकांसाठीचा विषय. आणि मला असं म्हणायचंय की इतके क्रांतिकारी बदल, एकीकडे धर्माची झापडं लावून लोक महिलांचे अधिकार नाकारतायत, बाकीच्या इतर धर्म प्रामाण्या त्या ग्रंथ प्रामाण्यामुळं कोट्यवधी हत्या जगामध्ये होत आहेत, जगण्याचा अधिकार नाकारला जातोय.
बर, ठीक आहे, ठीक आहे.
असं असताना आमच्या धर्मामध्ये जर ही सगळी कवाडं खुली होत आहेत आणि ती झाली पाहिजे ना.
आपण दाखवलेला हा ओपननेस त्याचं कौतुक करायला हवं असं तुम्ही म्हणताय. बर, ठीक आहे, ठीक आहे.
शाहू शाहू महाराजांनी शाहू महाराजांनी तसे प्रयत्न केले होते ते दिसते. मी शंकराचार्यांचा दाखला दिला, मोगलाईच्या काळामध्ये, निजामशाहीच्या काळात स्वतः शंकराचार्य जगद्गुरूंनी हे सगळं याआधी केलेलं नाही, काय आज होतंय अशातला भाग नाही.
नाही, एक नक्की आहे की आपल्याकडे महिला पुरोहितांची संख्या वाढतीये, अब्राह्मण पुरोहितांची संख्या वाढते. अगदी अगदी तुम्ही म्हणताय ते अजित चव्हाण, हे वास्तव आहे की महिला पुरोहितांची संख्या वाढते, अब्राह्मण पुरोहितांची संख्या वाढते, वेदपाठी घनपाठींची संख्या जे अब्राह्मण आहेत त्यांची वाढते. नक्कीच चांगली गोष्ट आहे.
आणि त्यांना शिकवणारे ब्राह्मण आहेत हे लक्षात घ्या, हे सौहार्द आपण लक्षात घ्या.
धर्म सर्व सर्वसमावेशक असणं हे खूप महत्वाचं असतं, तेव्हाच त्याचा कुठल्याही धर्माचा किंवा कुठल्याही समाजाचा कणा हा मजबूत होत असतो. पण महंत सुधीर दास, पण हा सगळा सिस्टीम, ही सगळी सिस्टीम नेणार कुठे आता? म्हणजे ज्युनियर असिस्टंट एखाद्याला समजा वेदपा वेद शिकायचे किंवा पौरोहित्य शिकायचंय, त्याने हा I T आयचा कोर्स केला की तो पुरोहित बनला असं समजायचं का? पुढे काय त्याचं, पुढे काय असणं अपेक्षित आहे?
हे मी मगाशीच म्हटलं की अशा पद्धतीने काय कोर्स आहे त्या कोर्सच्या बाबतची जी व्हॅलिडिटी आहे ना ती मोठी संशयास्पद मला वाटते.
हम्म
दुसरं असं की इथे आत्ता डॉक्टर साहेबांनी मगाशी एक उल्लेख केला तो आमच्या प्रभू रामचंद्रांच्या संदर्भात आलेला आहे, शंभुकाचा जो वध केला आणि तिथे त्यांनी शब्दप्रयोग केला की वेदमंत्र म्हटले म्हणून शंभुकाचा वध झाला. वास्तविक पाहता हे सगळं प्रक्षिप्त उत्तर रामायणामधला पार्ट आहे, तो अतिशय नंतरच्या बौद्ध काला कालखंडामध्ये ते काय म्हणतात त्याला आपण त्याला इन्फिल्ट्रेशन असलेलं उत्तर रामायण आहे. त्यामुळे तो जो शंभुकाचा वध आहे असं असतं तर त्या शूद्र असलेल्या वनामध्ये राहणाऱ्या शबरीच्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी बोरे खाल्ली नसती किंवा ज्यांनी ज्यांना शरयू पार करून दिली त्या नाविकांचाही त्यांनी सन्मान केला नसता. तर आपण कितीतरी दिवस ते शंभूक आणि तो एकलव्याचा अंगठा हा द्रोणाचार्यांनी कापला या विषयावरती इतकं काही भूतन भोवती झालंय. ज्या वेळेला सतराशे अठरा सालचा जो एक ब्रिटिश रिपोर्ट आहे त्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की भारतामध्ये शिक्षणाचं जे प्रमाण आहे ते बहात्तर टक्क्याच्या वर होतं आणि त्यात अनेक जाती धर्माचे सर्व लोक हे असलेल्या पाठशाळांमध्ये शिकत होते.
हम्म. हम्म. हम्म.
हा ज्या वेळेला बदल आपल्याकडे पा पा म्हणजे ज्या वेळेला ब्रिटिशांच्या लक्षात आला त्यावेळेला त्यांनी एक रिपोर्ट दिला की अशा पद्धतीने जर यांचं शिक्षण व्यवस्था जर चालू असेल, आजही हे म्हणतात की आम्हाला शिक्षणापासून वंचित ठेवलं, अमुक काही गोष्टी केल्या, ह्या साफ चुकीच्या आहे.
हम्म. हम्म.
ब्रिटिश पार्लमेंटमध्ये त्याचे रिपोर्टचे अजूनही कागद आहेत, ऑनलाईन ब्रिटिश लायब्ररीवरती आहेत, तर ते आपण पाहावे.
ठीक आहे, आपण हा विषय महंत जेवढ्या आपण खोलात जाऊ तितका त्याच्यामध्ये वेगवेगळे कंगोरे निघत जातील, पण एक मात्र नक्की आहे की हा शॉर्ट कोर्स आहे.
त्यामुळे हे या या या.
डॉक्टर अजित नवले, मला आपली क्लोजिंग कॉमेंट हवी, या क्षणाला अपेक्षित काय?
शिक्षणाच्या बाबत आज महाराष्ट्राला शेती आधारित उद्योगांच्या निर्मितीची आणि ग्रामीण भागामध्ये जो प्रचंड मोठा स्कोप आपल्याला उपलब्ध आहे तो एक प्रकारे कृषी मालावर प्रक्रिया करून मूल्य साखळी विकसित करणाऱ्या दृष्टिकोन घेण्याची आवश्यकता आहे, त्यासारखे कोर्स सुरू करण्याची आवश्यकता आहे.
हम्म.
आणि जे प्रचंड मनुष्यबळ आज ग्रामीण भागात पडून आहे, जे स्थलांतर करू पाहत आहे, त्यांना गावातच रोजगार मिळून त्या दृष्टिकोनातून प्रशिक्षित करण्याची आवश्यकता आहे.
हम्म.
मी राज्य सरकारला विनंती करेल की काळ प्रगत होतोय, विज्ञान निष्ठा आपण जपली पाहिजे आणि जग पुढे चाललंय त्यानुसार कोर्स सुरू केले पाहिजेत.
हम्म. हम्म.
आपण मागे जाणारे कोर्स जर करत राहिलो तर आपल्याला भविष्य नाही, ही क्लोजिंग कॉमेंट मला करावीशी वाटते.
हम्म. हम्म. बर, पौरोहित्य हा समाजाला मागे नेणारा कोर्स आहे की पुढे नेणारा कोर्स आहे ह्याच्याबद्दल चर्चा वेगळी असू शकते, पण एक मात्र नक्की की कुठंतरी हा कोर्स धर्माची पुस्तकं उघडून देतो. आपल्याकडे एक असं वाक्य सांगितलंय, काही ना ते पटणार नाही, धर्म ही अफूची गोळी आहे. पण धर्म ही अफूची गोळी तेव्हाच बनते ज्यावेळेला त्याचं अर्धवट शिक्षण दिलं जातं, कारण कुठलाही धर्म मारा तोडा ह्याला फोडा याचं रक्त वाहून घ्या असं सांगत नसतो. अर्धवट शिक्षण जर धर्माचं झालं तर भीती ही आहे की त्या धर्माचा वापर अहिंसेसाठी कर्मटपणासाठी तर होणार नाही ना. दुसरी गोष्ट, ब्राह्मण अब्राह्मण वाद राहिला एका बाजूला.
अप्या अपेक्षा जर पुरोहित तयार करण्याची असेल तर आपल्याकडे एक्झिस्टिंग सिस्टीम आहे, त्यासाठी I T आयमधल्या एका कोर्सची जागा वाया घालवणं खरंच गरजेचं आहे का? जसं अजित नवले म्हणाले, तिथे वेगळा काहीतरी शेती म्हणा किंवा इतर कुठल्याही तंत्रज्ञानाचा कोर्स हा शिकवला जाऊ शकतो. आणि याची आणखीन एक बाजू म्हणजे की आत्ता फक्त पौरोहित्य हा एकच कोर्स लॉन्च होत नाही आहे, त्याच्याबरोबर आणखीन अनेक असे शॉर्ट कोर्सेस किंवा क्रॅश कोर्सेस ज्याला म्हणतो ते लॉन्च होत आहेत. आता ह्या कोर्सेसना जाणं आणि ते शिकणं ही प्रत्येकाची आपली आपली चॉईस असते. पौरोहित्यसुद्धा I T आयमध्ये जाऊन शिकायचं की वेदपाठ शाळेमध्ये जाऊन शिकायचं हे चॉईस तो तिथला तरुण करणार आहे, आणि किंवा ते शिकायचं किंवा नाही हीही त्यापुढची जाऊनची चॉईस असेल. चर्चा आपण अशासाठी केलेली होती की कुठेतरी जर गैरसमज झाला तर त्यामधनं वाद होईल आणि हा वाद जाती किंवा धर्माकडे जाईल, त्याची भीती वाटते. त्यासाठी आपण कुठे शंका असतील तर त्या दूर करायचा आजच्या चर्चेतनं प्रयत्न केलेला होता. सगळ्या मान्यवरांनी आपल्याला वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा Dhurla इथेच थांबतोय.